महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कदमवाक वस्ती गावचे लोकनियुक्त सरपंच चित्तरंजन गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी आयोजित करण्यात आले. या शिबिराचे आयोजन नवपरिवर्तन फाउंडेशन आणि चित्तरंजन नाना गायकवाड मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात आले. कदमवाक वस्ती येथील संभाजीनगर येथील महालक्ष्मी मंदिर परिसरात या शिबिराचे आयोजन करण्यात आले. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या वेळेत हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये भव्य रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मे वाटप, मोफत आरोग्य शिबिर, ब्लड कॅन्सर डोनर नोंदणी कॅम्प अशा विविध आरोग्यविषयक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या मोफत शिबिराचे सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे कदमवाक वस्ती गावचे लोकनियुक्त सरपंच चित्तरंजन गायकवाड यांनी सांगितले.
आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्यामध्ये मोफत नेत्र तपासणी, त्याचप्रमाणे मोफत नेत्रबिंदू शस्त्रक्रिया, त्याचप्रमाणे मोफत चष्मे वाटप, तसेच ब्लड कॅन्सर निमित्त डोनर कॅम्प आयोजित केलेला आहे, म्हणजे ब्लड कॅन्सर नोंदणी कॅम्प. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांना या ठिकाणी मोफत आरोग्य कॅम्प आयोजित केलेला आहे. तर या करण्याच्या मागचं कारण की आज वाजत गाजत वाढदिवस साजरा न करता एक नागरिकांच्या उपयोगी कार्यक्रम घ्यायचे असं आम्ही सर्व मित्र परिवारांनी ठरवलं. कारण आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये सर्व अतिवृष्टी झाल्यामुळे बऱ्याच नागरिकांना त्या ठिकाणी नागरिकांचं जनजीवन त्या ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे. त्यांना कुठंतरी आपल्या माध्यमातून ब्लड डोनेशन कॅम्पच्या माध्यमातून त्या ठिकाणी कुठंतरी मदत मिळावी, त्यामुळे आपण या कार्यक्रमाचं असं आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घेऊन जास्तीत जास्त ब्लड डोनेशन करून त्या ठिकाणी आपल्या ब्लड डोनेशनच्या माध्यमातून आपल्या गरजू रुग्णांना त्या ठिकाणी मदत होईल. त्यामुळे ब्लड डोनेशन जास्तीत जास्त करावं आणि आरोग्याच्या सर्व सोयींचा त्या ठिकाणी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी HV Desai eye hospital, Vishwaraj hospital यांनी सहकार्य केले. यावेळी ब्लड कॅन्सर डोनर नोंदणी कॅम्प प्रमुख सोनाली धस यांनीही ब्लड कॅन्सर संदर्भात माहिती दिली आहे.
ब्लड कॅन्सरचे प्रमाण खूप झपाट्याने वाढत आहे. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये तसेच नात्यामध्ये एकतरी कॅन्सरचा पेशंट पाहावयास मिळत आहे आणि त्यासाठी आपण त्या पेशंटला योग्य दाता मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. या शिबिरात जास्तीत जास्त रुग्णांनी सहभाग घ्यावा असे आवाहन केले.
मी सोनाली धस. जसं जसं की आपण आज बघतोय की ब्लड कॅन्सर हे सर्रासपणे वाढणारा आजार आहे आणि त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं औषध हे ओव्हरऑल इंडियात आतापर्यंत नाही. तर त्यासाठी आपण हे कॅम्पेन राबवत आहोत. जर उद्या कुणाला ब्लड कॅन्सर झाला तर त्यासाठी आपण मॅच डोनर शोधून द्यायचं काम करत असतो आणि याच्यामध्ये आपण फॉर्म भरून घेतो आणि स्वॅब घेतो, जेणेकरून जर उद्या एखाद्या व्यक्तीला ब्लड कॅन्सर झाला तर त्या व्यक्तीला जर मॅच होणारे डोनर असते, ओव्हरऑल इंडियामध्ये आपण तो डोनर शोधण्याची प्रक्रिया करतो. याच्यासाठी जे हेडक्वार्टर आहे आमचं ते आहे दादरी चेन्नई हेडक्वार्टर आणि याच्यामध्ये मी ॲज अ सिनियर असोसिएट म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम पाहत आहे. सो जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथे प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आपल्यामुळे एखाद्याचा जीव वाचला जाईल, ही एक भावना आपल्याला प्रेरित करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येक वर्षाला ब्लड कॅन्सर, लुकेमिया, थॅलेसिमिया यासारखे आजार असणारे मुलामुलांची संख्या ही खूप सारे झपाट्याने वाढत आहे. सो त्यांना त्यावरती ऑप्शन म्हणून आपण हे कॅम्पेन राबवत आहोत.
यावेळी माजी सरपंच गौरी गायकवाड, उपसरपंच नासिर पठाण, ग्रामपंचायत सदस्य आकाश काळभोर, कोमल काळभोर, सीमंतिनी लोंढे, बीना काळभोर, राजश्री काळभोर, मंदाकिनी नागमोडे, रुपाली काळभोर, माजी सदस्य राणी बडदे, माजी सदस्य माधुरी काळभोर, तंटामुक्ती अध्यक्ष अभिजित बडदे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश बडदे, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नेश कदम, पंचायत समिती सभापती अनिल टिळेकर, ग्रामविकास अधिकारी अमोल घोळवे, ज्ञानेश्वर नागमोडे, ओम गायकवाड, शबीर पठाण, दीपक काळभोर, सुहास काळभोर, अण्णा पवार, सिद्धेश कायगुडे, अतुल काळभोर, राहुल काळभोर, महेश काळभोर, अमोल काळभोर, अमित काळभोर आदी मान्यवर उपस्थित होते.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.